जालन्यात वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढणार, युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांची माहिती. आज दिनांक 29 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहर महानगरपालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी काँग्रेस पक्षासोबत लढणार असल्याच्या चर्चा होत्या. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा समन्वयक सविता मुंडे, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे आणि युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांच्या वारंवार बैठका देखील झाल्या होत्या. मात्र आज शेवटच्या बैठकीनंतर वंचित बहुजन आघाडीनं जालना शहर महानगरपालिका निवडणूक स्वतंत्र लढवण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिली आहे. पाहुयात.
काँग्रेससोबत वारंवार बैठका झाल्या, सुद्धा एक बैठक झाली आहे. काय बोलणं झालंय? निवडणूक वंचित कशी सामोरे जाणार आहे, स्वतंत्र आहे की काँग्रेससोबत?
आजची जी बैठक होती, आमच्या जिल्ह्याच्या नेत्या सविताताई मुंडे या आमच्या जिल्ह्याला समन्वयक म्हणून त्या ठिकाणी आलेल्या आहे. वंचित बहुजन आघाडीच्या सविताताई मुंडे, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष डेव्हिडदादा घुमारे, आमचे दुसरे नेते मराठवाड्याचे उपाध्यक्ष दीपकजी डोके साहेब, राजेंद्र खरात, तालुका अध्यक्ष भारताजी साळवे, आमची युवकाची संपूर्ण टीम आणि जिल्ह्याची टीम, महिला आघाडी अशी आमची संयुक्त त्या ठिकाणी बैठक मधुबन हॉटेलला पार पडलेली आहे. आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं आहे की आता वंचित बहुजन आघाडीने नारा दिलेला आहे, एकला चलो नारा वंचित बहुजन आघाडीचा चालू आहे आणि आम्ही ताकदीसह या ठिकाणी आज 40 लोकांचे फॉर्म त्या ठिकाणी कलेक्ट केलेले आहे आणि आम्ही संपूर्ण जागा त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ताकदीवर लढणार आहे. आणि आम्ही काँग्रेसला, राष्ट्रवादीला आणि उबाठाला यांना आम्ही पस्तावा या ठिकाणी त्यांना निर्माण होईल की आम्ही चूक केलेली आहे की वंचित बहुजन आघाडीला सोबत घेतलं नाही म्हणून. कारण वंचित बहुजन आघाडीची या ठिकाणी ताकद चांगली आहे. वंचित बहुजन आघाडी नक्कीच या ठिकाणावर इथल्या विरोधी पक्षाला, या सरकारला या ठिकाणी धूळ चालण्याचं काम या ठिकाणी या पालिकेमध्ये करणार आहे. इथला शिंदेगट असेल, भाजप असेल, याच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडी आमच्याकडे आता मला सांगा, इथं एवढाले पक्ष आहे तर ह्या पक्षाकडे उमेदवारीची म्हणजे उबाठा असेल आणि काँग्रेस असेल याला उमेदवार मिळत नाही. एरियामध्ये वंचित बहुजन आघाडी सुद्धा या ठिकाणावर 400 ते 500 लोकांनी मागणी केलेली आहे. आमचे संपूर्ण पॅनल प्रत्येक वार्डमधले तयार आहे आणि सगळे उमेदवार आमचे रेडी आहे. उद्या आमचे पहिली यादी जाहीर होईल. उद्या 9:30 वाजता आम्ही यादी जाहीर करणार आहे पत्रकार परिषद घेऊन. त्यानंतर 10:30 वाजल्यापासून आम्ही बी फॉर्म लावून उमेदवार जाहीर करणार आहे. वंचित बहुजन आघाडी ताकदीसह या ठिकाणावर उमेदवारी लढत आहे.
साधारणतः किती जागेवर वंचित बहुजन आघाडी?
आता आम्ही 40 लोक या ठिकाणी कलेक्ट केलेले आहे. आम्ही संपूर्ण जागा आमची तयारी चालू आहे तशी. अजून काही आमच्याकडे लोक आलेत, आम्ही त्यांना त्यांची इंटरव्ह्यू घेऊन आमचे ज्येष्ठ नेते इंटरव्ह्यू घेत आहे आणि त्यांची तयारी चालू आहे आमची.